जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या नऊ नोव्हेंबरला पेलवान चंद्रहारदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या श्रीनाथ केसरी मैदानाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस हे फॉर्च्युनर गाडी असणार आहे. द्वितीय बक्षीस थार गाडी, तृतीय, चतुर्थ व पंचम क्रमांकास ट्रॅक्टर हे बक्षीस असणार आहे. सहाव्या क्रमांकास बुलेट गाडी बक्षीस असणार आहे. सातव्या क्रमांकास युनिकॉर्न गाडी आणि आठव्या, नवव्या, दहाव्या क्रमांकास शाईन गाडी असे बक्षीस असणार आहे. तसेच मित्रांनो, गट पास करणाऱ्यास एच एफ डिलक्स बाईक्स बक्षीस असणार आहे. तसेच क्वार्टर फायनलमध्ये एक ते दहा क्रमांकास प्रत्येकी एकवीस हजार व मानाची गदा असं बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, प्रवेश फी या मैदानाची अकरा हजार रुपये इतकी असणार आहे. तर मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मथुर, बकासूर, घोट सर्जा, वेगाचा शेवट, पंचमहिंद केसरी सर्जा यांचे अंदाजित पैरे बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आपल्याला वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जासोबत पाहताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पाहताना पाहायला मिळू शकतो. कारण कारुंडे एक्सप्रेस चिक्या व बकासूर अपराजित जोडी आहे. ज्या ज्या वेळेस बकासूर आणि चिक्या ही जोडी पळते त्या त्यावेळेस गाडी प्रथम क्रमांकच करत असते, त्यामुळे ही जोडी दाट पाहण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, शाकीरभाई यांचा चिमण्याभाई आपल्याला समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांच्या साईसोबत पाहताना पाहायला मिळू शकतो. घोटकरांचा सर्जा रॉकेट आपल्याला मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांच्या भुंगासोबत किंवा शॉटगन मेहरबानसोबत पाहताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हे सर्व अंदाजित पैरे होते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कोणाचे पैरे कोणासोबत असतील ते मला कमेंटच्या माध्यमातून सांगायचा नक्कीच प्रयत्न करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.